नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शन येथून जेजुरीला जाणाऱ्या एकूण आठ रेल्वेंचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. आता आपण पहिल्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा झिरो चाळीस maharashtra express ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री तीन वाजून चाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण एक तास आणि तीन मिनिटे लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही गाडी जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर. एकूण सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general three A, two A, S L या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर एकाहत्तर हजार चारशे पंधरा pune phaltan demu ही रेल्वे पुणे जंक्शन येथून सहा वाजून दहा मिनिटांनी सकाळी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर सकाळी सात वाजून चार मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चोपन्न मिनिट लागतात. आठवड्यातून सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते. पुणे जंक्शन येथून निघाल्यानंतर ही रेल्वे सासवड रोड येथे थांबते आणि नंतर जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी या रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर.
ही एक डी एम यू टाईपची ट्रेन आहे. या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक आता पाहणार आहोत. गाडी नंबर वीस हजार चारशे पंच्याहत्तर बिकानेर मिरज साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन येथील रेल्वे स्टेशनहून सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटांनी पोहोचते. एकूण सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण अठ्ठावन्न मिनिट लागतात. आठवड्यातून एक दिवस मंगळवार रोजी ही ट्रेन धावते. पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला S L R general, S L three A, two A, S L R D या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार चारशे पंचवीस S C S M T Kolhapur demu. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पोहोचते. एकूण सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकोणसाठ मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे सासवड रोड ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा झिरो एकोणतीस कोयना एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर एक वाजून अडोतीस मिनिटांनी दुपारी पोहोचते. सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण अठ्ठावन्न मिनिटे लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पुणे जंक्शन येथून निघाल्यानंतर ही रेल्वे जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला G R D general, C C one A plus two A, three A, S L, two S या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर एकाहत्तर हजार चारशे एकोणावीस पुणे सातारा डेमू ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी येथील रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पोहोचते. सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण एक तास आणि चौदा मिनिटे लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे सासवड रोड, फुरसुंगी, आळंदी, शिंदवणे, आंबळे आणि राजेवाडी येथील रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर. ही एक डी एम यू टाईपची ट्रेन आहे आणि ह्या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सातव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार चारशे चौऱ्याण्णव दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी पोहोचते. सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण एक तास आणि आठ मिनिटे लागतात. आठवड्यातून एक दिवस शनिवार रोजी ही ट्रेन धावते. पुणे जंक्शन येथून निघाल्यानंतर ही रेल्वे जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी या रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general one A, two A, P C, three A, S L या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण आठव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर शून्य दहा तेवीस C S M T Kolhapur विशेष भाडे विशेष ट्रेन. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पोहोचते. सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण एकोणसाठ मिनिटे लागतात. पुणे जंक्शन येथून निघाल्यानंतर ही रेल्वे सासवड रोड ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि जेजुरी रेल्वे स्टेशनचा कोड आहे जे जे आर. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general three A, two A, S L या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.